कामाचा नाही. हे ज्ञान सोडा, MBBS, D.Ed, हे गायनातले तज्ञ आहे, हे तबल्यातले तज्ञ आहे, पण आमचे दत्तगिरी महाराज हे सर्वज्ञ आहे. हे दत्तगिरी महाराज हे सर्वज्ञ आहे. म्हणून आपला कार्यक्रम इथे समाप्त झाला असं जाहीर.
दीन दुखियों को तूने हसाया,
क्या बात है.
दीन दुखियों को तूने हसाया, दत्तगिरी बाबा जब तेरी माया, दत्तगिरी बाबा जब तेरी माया.
प्रार्थना झाल्याशिवाय कोणीच जाऊ नये.
दीन दुखियों को तूने हसाया, दीन दुखियों को तूने हसाया, दीन दुखियों को तूने हसाया, दत्तगिरी बाबा जब तेरी माया, दत्तगिरी बाबा जब तेरी माया.
राष्ट्रवंदना झाल्याशिवाय कोणीच जाऊ नका. राष्ट्रवंदना झाल्याशिवाय कोणीच जाऊ नका. राष्ट्रवंदना होईपर्यंत कोणीच जाऊ नका. सगळ्यांनी राष्ट्रवंदनेसाठी उभे राहा. राष्ट्रवंदना झाल्याशिवाय कोणीच जाऊ नका.